हॅलो हॅलो uh, मराठी क्वीन बोलताय सांगा तुम्ही हा मीच बोलते आपण कोण बोलताय तुम्ही कुठून बोलताय महत्वाचं नाही मी मी कोण का बोला ना पण तुमचा लय मोठा फॅन आहे अरे पण माझे खूप सारे फॅन आहे तू कुठून बोलतेस कोण बोलतेस आणि किती फॅन तू म्हणजे किती माझा मोठा फॅन आहेस हे तरी फॅन आहे तुमचा हो का काय करू शकतो तू एवढा मोठा फॅन आहेस म्हटलंस अहो मॅडम तुम्ही मला विमलची पुडी मागितली तर मी तुम्हाला ची पुडी देईन इतका कमी मोठा फॅन आहे तुमचा तुम्ही काय बी मागा मला हो का तू ते फॅन बिनच नको फॅन च्या नावाखाली मला फोन केला तुला कोणी दिलाय माझा नंबर अहो मॅडम कोण का देणार पण मी तुमचा खरंच लय मोठा फॅन आहे बरं का मला तुमची व्हिडिओ लय आवडती ती हा थँक्यू सो मच पण तुला माझा नंबर कुठे भेटला मला ते सांगशील का तू आधी नंबर कुठून बी भेटत तुम्हीच परवा केली नव्हती काय कोणती रे कमेंट बघितलंय मी त्या कमेंट मध्ये तुमचा नंबर होता मला असं असूच नाही शकत माझा नंबर कस काय त्याच्यावरती पन... काहीतरी फालतूपणा लावलाय तू तुला माझा नंबर कोणी दिला मला हे आधी सांग लवकर पण जाऊ द्या की मॅडम ती महत्वाचं नाही मी तुमचा खूप मोठा फॅन आहे ही महत्वाचा आहे नाही नाही खूप मोठा फॅन माझे फॅन आहेत मला तू कोण बोलतोय मला हे पण सांगत नाहीये तुझा फेक नंबर आलाय मला तुम्हाला पटकन सांगतो माझा नंबर कोणी दिलाय मी कितीदा सांगतोय तुम्हाला माझा तुम्हाला काय करायचा माझ्या नावानं काय करायचं मी तुमचा खूप मोठा फॅन आहे ही महत्वाचा आहे म्हणतोय ना अरे फॅन माझे खूप आहेत पुण्यात मुंबईमध्ये दिल्लीमध्ये सगळीकडे माझे फॅन मला माझे सगळे फॅन लोक मला त्यांचं नाव सांगतात त्यांना नंबर कुठून भेटला हे पण सांग तू का सांगत नाहीये जाऊ द्या ती महत्वाचं नाही म्हणलं तर बरं मग मी तुला नीट विचारते ना म्हणजे मला तुझी आयडी चेक करता येईल मला तुझं काय असेल ते बघता येईल तू का मला तुझं नाव सांगत नाहीये मग तुला नंबर कोण दिलाय माझा मी इंस्टाग्राम वापरत नाही मी फेसबुकला नाही नाही युट्यूबला नाही माझं नावच नाही कुणीकडून तुम्ही कसं म्हणजे विचार तर कसा करताय नावच नाही का तुला तुझं नाही का ए अजिबात नाही खेडेगावात राहतो मी शाळा कुठली खेडेगाव हा त्यावर तुझ्या ते बोलण्यावरूनच कळलं मला तू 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 शिकलेलं वगैरे नशील आणि तू हे आबाळ इतका का फॅन निंबलची पुढे काय बोलतो ना हे तुझ्या बोलण्यावरूनच कळलं मला आता तू एक काम कर का तुझं काय काम ते मला इथं उरक आणि फोन ठेव अहो मॅडम मला काय म्हणायचं होतं तुम्ही जर मला विमलची पुडी मागितली तर मी तुम्हाला आर ची पुडी देतो आर एमडी ही मला त्या पदार्थातून काही सांगू नको विमलची पुडी पुढीएम ची पुडी आणि अमृताची पुडी हे मला तस काही कळत नाही त्यातून काही सांगू नको तू मला तुझं गपचूप नाव सांग काय आणि तुम्हाला फोन का केलाय हे तिथं उरक पटकन आणि फोन ठेव बरं ऐका की माझं एक काम कर हा बोल ना काय म्हणतोय बोल बोल त्यासाठीच बसले मी इथं थो, तू फोन केला मला तुझं नाव सांगत नाही बरं काम सांग काम करते तुझं मी जानुप्रिया ती तुमची मैत्रीण आहे का नाही हा त्यांचा बी मी लय मोठा फ्यानावरून त्यांच्यासोबत माझी तेवढी ओळख करून द्या की आता तुझी नजर तिथं गेली का मला फोन केलाय तिचं बोलतोय का माझ्या जवळ तिथं तिच्यापर्यंत नजर गेली का तुझी तसं तसं तुम्ही गलत विचार करू नका कारण त्यांची पण व्हिडिओ भारी असते मी मग फोन कर ना तू मला का फोन केलाय तू त्यांना फोन कर म्हण मी तुमचा आवाला एवढा फॅन आहे मी तुम्हाला ईमेल ची आरडीएम ची पुढे दिली त्यांना बोल की मला का बोलतो तू माझ्या जवळ ती माझी मैत्रीण नाही आणि तिच्याबद्दल माझ्या जवळ मी तरी काही नाही घेणार तिच्याबद्दल तुला काय उरकायचं ते तिच्याजवळ उरक तिच्या डीएम ला मेसेज करतो अहो तुम्ही मॅडम माझा मन समजूनच घेण्यात झाला मी पण त्यांचा लय खूप मोठा त्यांना मी टिकटॉक ओळखतो ओळखता त्यांची लय व्हिडीओ व्हायरल आहे ती टिकटॉक पासून ओळखते तर मग तू तिला मेसेज कर ना तू मला का मेसेज करतोय मला सांगतोय तू खास कोणाला बोलण्यासाठी फोन केलाय तुला कुणाचे व्हिडीओ आवडतात का तिचे का माझे ठीक आहे तिचे जरी आवडले तरी ती माझी एकदम जवळची मैत्री नाही तिचे मेसेज मला कशाला करतोय तू मला का फोन केलाय तू एक नाव पण सांगत नाहीये कुठलंही का काय माहिती बिहारी अहो तुम्ही चिडचिड नका तुमची पण मला व्हिडीओ आवडती ती मराठी क्वीनची पण आवडती ती जानुप्रियाची पण व्हिडिओ आवडती ती हो मला मग तू एक काम कर मा जरू, मा, मा जरू तु, तु जर उरकले ना तू तुझ्या तुझा आबाला एवढा फॅन आहे हे आता तू बाकी तर तुला काय उरकायचं तिच्या जवळ उरक तिला बोल जाऊन आता मला नको बोल माझं नको डोकं हाव तू इथं करायला मग तू मला कसं केलंय मग मला काय तुझी गरज होती का तुला होती माझी गरज मग फॅन हा म्हणून सांगण्यासाठी फोन केला मी मग तुला काय का काही नंबर तु माझं तुला विचारते ते पण सांगत नाही तुम्ही मोठी लोक अशीच करता जरा फॅन फॉलो चढताव नंबर बिंबर महत्वाचा नाही मी तुमचा खूप मोठा फॅन आहे हे महत्वाचा आहे बरं तू फॅन आहे माझा हे राहिलं बाजूला माझा नंबर तुझ्यापर्यंत आलाच कसं काय मला हा प्रश्न पडलाय ना आता प्रश्न पडू द्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटेलच दोन तीन दिवसानं त्या प्रश्न कशाला निर्माण करताय तुमच्या मला ते काही सांगू नको जानू पियाला पण आता मेसेज वगैरे करू नको ती जर चिडली ना तर मग तुला ती सांगल काय ते <गए> मी तरी रखले तुला तुला अशीच बोलेल ना तू परतीलाच काय मला सुद्धा मेसेज करणार नाही मला सुद्धा लाईक करणार नाही काहीच नाही करणार तू छे आपण कोणाला मेसेज वगैरे करत नसतो डायरेक्ट फोन केलाय तू म्हणूनच फोन केलाय मला मी तुझा आहे आबा एवढा का पडलं काय माझा नंबर नंब नाव सांगत नाही गाव सांगत नाही का पडला काय तुला नाव नाही गाव नाही शाळा शिकलेला नाही तू तु। तुझ्या बोलण्यावरूनच कळलं मला की तू शाळा शिकलेला नसणार आहे असं उडगी बोलते त्यामुळे पण तुम्ही जर राईचा पर्वत करताय बरं का नाही तू नाही केली का तू माझ्या डोक्याची भाजी मंडई नाही केली का मी आता तुला काही मिट्यू विचारलं होतं ना बाळा तुझं नाव काय अरे तू कुठून बोलतोय आता मला एवढे फॅन फॉलोअर्स आहेत मला पुण्यात येत मुंबईमध्ये तर मला सगळेजण फोनवर डायरेक्ट पहिले तर नाव सांगतात नंबर कुठे भेटला हे सांगतात आणि शक्यतो मीच दिले नंबर असेल तर त्यांचेच कॉल येतात मला तसं मी तुला नंबर दिला नाही तुझं काय आयडी नाहीये माझ्या ह्याच्यामध्ये कधी मला तू लाईक केलेलं नाही त्याच्यामध्ये कमेंट नाही आणि तू मला डायरेक्ट फोन केला नाव सांगतो तर नाव पण सांगत नाही आणि कधी घडीत म्हणतो तुझा फॅन आहे घडीत म्हणतोय त्या जानप्रियाचा फॅन आहे काय लावलंय काय तू असले नाटक खरच मॅडम तुम्हाला सांगतो तु या समाजात गरीब माणसाचा कोण वाली नाही बरं नाव महत्वा रे तु मी तुमचा फॅन आहे खूप मोठा हे महत्वाचं आहे मी बार बार सांगत आलोय तू फॅन राहू दे फॅन माझा आहेस ना त्याच्याबद्दल थँक्यू सो मच पण ते राहिला मुद्दा बाजूला आता मला हे सांग तू कुठून आहेस तुझं नाव काय तुझी आयडी काय आहे शिक्षण शिकलाय की नाही तुला बोललेलं कळतं की नाही छे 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 मी मला मोबाईल सुद्धा वापरला येत नाही माझ्याकडे हो मोबाईल आहे हा मग तुझं नाव सांग बर तू कुठून बोलतोय सीए पण सांग बर तुम्ही राईचा करता हे महत्वाचं नाही मी तुमचा फॅन आहे हे डोक्यात जातोय तुला मी एकदा सांगितलेलं कळत नाही का डोक्यात जाते तू सारखं सारखं कुठून बोलतोय तू तुझं नाव माहिती नाही काहीच नाही मी कस काय तुझ्याशी बोलणार मी शक्यतो अनोळखी माणसाशी बोलत नाही बास माझं काय नाव अनोळखी आहे का तू मला नाव सांग नाहीतर मी फोन ठेवला मग तुम्ही कसं म्हणाला मी अनोळखी आहेस तू माझ्यासाठी अनोळखी आहेस शक्यतो मी मी कधी सुद्धा रॉंग नंबर उचलत नाही मी अशी अनोळखी नंबर उचलत नाही पण आता मी काही उचलला काय माहिती आणि त्यात हे माझ्या डोक्याचे हे करते माझ्या डोक्यात जाते सारखं सारखं त्याच्या अनुप्रियाला माझ्यावरती फोन केला असताना तर तिने तुला बरोबर जागेवर आणला असतं आबा फॅन आहे का आबाळातून पडलाय तू तुला तिने बरोबर जागेवर आणलं असतं पण आता एक काम कर तू ना तिला फोन कर आता जसं माझा नंबर शोधलाय ना तिचा नंबर शोध आठवून देईल ती मॅडम तुम्हाला सांगू का जाणू प्रियाचा स्वभाव लय बाहेर बर का जानू ताई म्हणते लोक ताई दीदी म्हणते ते मी पण ताई दीदीच म्हणतो त्यांचा स्वभाव लय बाहेर बरं का तुमच्या सरकार करणारा नाही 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 ती माझी मैत्रीण आहे आणि तिचा स्वभाव किती छान आहे हे तुझ्यापेक्षा मी जास्त तारीफ करते तिचा स्वभाव खूप सुंदर आहे आणि हे तू नको शिकू मला आम्ही दोघी एकत्र लहानाचे मोठे झाले तर आम्हाला माहितीये मी कशी तिला माहिती तिला ती कशी हे मला माहितीये आणि तिचा स्वभाव खूप छान आहे हे तुझ्या आधी मी सांगते दहा वेळा तुला तू नको सांगू तू तिला टिकटॉक पासून ओळखते आणि तिला लहानपणापासून ओळखते बरोबर आहे बरोबर आहे जनुप्रियाच्या नकाची सुद्धा बराबरी नाही तुम्हाला तुमचं बरोबर आहे કહેવાનુપ્રિયા નકા થી સુધી તમે બરાબરી કરુ શકું એ મેચે આપણને વિડીયો વિડીયો ફક્ત આપણને ફેન હોત્રી हा लोकांचे फॅन होते लोकांना लोका फोन नंबर घेऊन फोन करते आणि नाव सांगत नाही आणि मग हे डोक्यात जातोय लोकांचा तुझा नंबर तुम्हाला असं नाही सांगितलं तरी तुझं कसं नाव काढत असते मी जाऊ दे तर पप्पा कशाला करायला लागले सरळ बोल की एकदम डोक्यात तुला हाय का डोकं चाललंय फोन करून पुरी म ह्याचा फॅन आहे त्याचा फॅन आहे मानायला मग तुम्ही मोबाईल कशाला वापरता मोबाईल विकून वापरतोय आम्ही वापरतोय मोबाईल वाप आम्हाला वापरायला नाव बिहू आम्हाला म्हणजे कसं व्यवस्थित वागायचं हे सगळं माहितीये तुझ्यासारखं का छपरी फोन करायचं आणि म्हणायचं नाव राहू द्या बाजूला मग आम्ही तुझा आबा एवढा फॅन आहे का बाळातून पडला का माझा नंबर आळातून फॅन आहे म्हणायला कसंय सांगू काय असल्या माणसाला बोलण्याचा काय उपयोग नाही फॅनची तुम्हाला कदर नाही मी फोन ठेवा लागलो ठेव ठेव तुला आकडक नाहीतरी केला तुला घरात कोण नव्हतं डोकं को खायला म्हणून तू माझ्याकडे जवळ फोन येऊन डोकं खाते नेमकं मी फोन कधी कुणाचा उचलत नाही तर बावटाचा फोन उचलला मी माहिती सांग ती सांगतो मी डोकं बिको काय खात नसता बरं का आम्ही सरकारी मटण मासे अंडे खात असतो फक्त आ, हा हा माहितीये माहितीये त्यामुळं तर तुला नाव असलं खाऊन नाव बी होऊ तुझं स्वतःची सगळ्याची सगळं तुझी याद गेलीये तुला असं नाव साध सांगता येत नाही अरे एवढी छोटी छोटी मुलं आता बालवडीची मुलं नाव सांगतात पूर्ण आणि तू स्वतःच नाव सांगत नाही अजून तर ते, ते जाऊ दे तुला मला नाव जरी नसेल सांगायचं ते पण नको सांगू फॅने म्हणून घे म्हणून कशाला फोन करतो एखाद्या पोरींना नको सांगायला नाव मला लय लाज वाटायला सांगायचं म्हणले सांगशील पुरीना फोन करत आणि सगळ्यांना करू करू नाव सांगत असेल ना सगळ्या पुरींना तुला लाज कशाची वाटते नाव सांगायला मला लाज वाटायला कट करतो कट करशील ना तुला नाव विचारलं म्हणून आणि त्या मेसेज वगैरे करू नको मीच सांगते ना तर तुला बरोबर दाखवून देईल ती तुझी सगळी बुद्धीची तुझं नाव बिव आहे ना हे सगळं तुझी आता गेले ना सगळी जाग्यावर आणल ती चल ते बस ठेवा आता तो तो, तो तो तू ठेव तू तू ठेव तू केलाय फोन मला ठुला तू ठेव फोन ठेवला ठेवू ला ग <laughs>